पाहत आहात Bhagirath Raja 24.
डीवायडर ला धडकून दुचाकीचा अपघात, एक जण ठार तर चिमुकला गंभीर जखमी. आर्णी गणेश एकंडवार. आर्णी नागपूर तुळजापूर महामार्गांवरील आर्णी नजीक असलेल्या पेंटर बाबा दरगाह येथे डीवायडर ला धडकून एका दुचाकीचा भीषण अपघात होऊन वडिलाचा जागीच मृत्यू झाला तर 5 वर्षाचा चिमुकला गंभीर जखमी झाला. ही घटना आज दिनांक 9 सप्टेंबर रोजी दुपारी 4 वाजून 30 मिनिटे वाजता दरम्यान घडली असून प्रमोद अमृतराव पंचभाई वय 36 वर्ष असे मृतक वडील तर शिवांश प्रमोद पंचभाई वय 5 वर्ष गंभीर चिमुकल्याचे नाव आहे. विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार आर्णी तालुक्यातील जवळा येथील प्रमोद पंचभाई हे सोमवारी काही कामाकरिता आर्णी येथे गेले होते. 5 वर्षाचा मुलगाही सोबत गेला होता. दरम्यान सर्व काम आटोपून दुपारी 4 वाजता आर्णीवरून जवळा या त्यांच्या स्वगावी जाण्याकरिता निघाले. मात्र मधामध्येच गाडीचे संतुलन बिघडल्याने गाडी डिवाइडला धडकल्यामुळे गाडी चालकाचा जागेवरच मृत्यू झाला. प्रमोदला पुढील उपचाराकरता आर्णी ग्रामीण रुग्णालयात नेले असता डॉक्टरांनी मृत घोषित केले व मुलगा यांना पुढील उपचाराकरिता यवतमाळ रुग्णालयात पाठविण्यात आले. असा फिर्यादी दिगंबर अमृतराव पंचभाई वय वर्ष 38 याच्या मर्जवरून पुढील तपास आर्णीचे ठाणेदार केशव ठाकरे यांच्या मार्गदर्शनात आर्णी पोलीस प्रशांत देशमुख, अतुल पवार करीत आहे.